भाजपाने असेल, मोठे मोठे बंगले घेतलेत, गाड्या घेतल्यात, मंत्रिपदं मिळाली, सगळं काही झालं, पण आज माझ्या महाराष्ट्रातलं तरुण असेल, तरुणी असतील, ह्या सगळ्या आज बेरोजगार सारखे सगळीकडे फिरत आहेत. हाल हाल झालेले आहेत, त्रस्त आहेत, हैराण आहेत, विचारतात आम्ही जॉबला जायचं तरी कुठे, नोकऱ्यांसाठी जायचं तरी कुठे. वैभवजी, तुम्ही मला सांगत होतात अनेक लोक आता हल्ली इथून गोव्यात जातात नोकऱ्या शोधत, पण मागच्याच आठवड्यात एक रिपोर्ट आलेला आहे की गोव्यामधलं देखील पर्यटन आता पडायला लागलेलं आहे, कारण भाजपचं राज्य तिथे डोक्यावर बसलेलं आहे. मग आपल्या तरुणांनी देशातले जायचं तरी कुठे? मोदी साहेबांनी जी बेरोजगारी आपल्या डोक्यावर आणून मारलेली आहे, जी महागाई आपल्या समोर आणलेली आहे, आपल्या आसपास आणलेली आहे, हे सगळं होत असताना आपण महाराष्ट्र म्हणून पाहतोय की नक्की आमची चूक तरी काय आहे की आमच्यावर एवढा अन्याय सहन करण्याची वेळ कधी आली? 2 वर्षात तुम्ही एक नवा उद्योगधंदा या महाराष्ट्रात आणू नाही शकलात. 2 वर्षामध्ये, 2.5 वर्षामध्ये एक नवा रोजगार नाही आणू शकलात. का नाही आणू शकलात तुम्ही? वेदांता फॉक्सकॉन जो 1.75 लाख कोटीची गुंतवणूक होती, 1 लाख तरुण तरुणींना नोकऱ्या देणार होते, रोजगार देणार होते, ते तुम्ही नेले गुजरातला. कुठेही मागे पुढे बघितलं नाही. जो प्रकल्प आमच्या राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण महाराष्ट्रात आणणार होतो, तो भाजप असेल आणि एकनाथ शिंदे असतील यांनी उचलला आणि नेला गुजरातला. बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क असेल, जवळपास 5 लाख तरुण तरुणींच्या नोकऱ्यांची संधी यांनी उचलल्यात आणि नेल्यात गुजरातला. एवढंच नाही तर मागच्या आठवड्यामध्ये मोदी साहेबांनी वैभवजी तिथे गुजरातमध्ये रोड शो काढला, वडोदऱ्यामध्ये रोड शो काढला. आणि तिथे रोड शो कशासाठी काढला तर बघा बघा एअरबस टाटाचा प्रकल्प कसा महाराष्ट्रातून खेचून आणला गुजरातमध्ये. गुजरातशी माझं काही भांडण नाहीये. माझं तर हे नेहमी म्हणणं राहिलेलं आहे की गुजरातचं जे हक्काचं त्यांना मिळालंच पाहिजे, आसामचं जे हक्काचं त्यांना मिळालं पाहिजे. मणिपूर शांत करू शकला तिथे देखील त्यांना काम द्या, काश्मीरमध्ये द्या, केरळमध्ये द्या, हरियाणामध्ये द्या, सगळीकडे द्या, पण तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या हक्काचं खेचून घेऊ नका. इथे आपल्याला लढायला लागेल, लढायलाच लागेल. ही लढाई ती आहे. बेरोजगार आज जो प्रत्येक शहरात दिसतो, प्रत्येक गावात दिसतो, प्रत्येक जिल्ह्यात पाहतो मी, कितीतरी मोठ्या मोठ्या संधी आपल्या हातातून निसटून गेलेल्या आहेत. तसंच पाहिलं गेलं तर ह्याच काही 6 महिन्यापूर्वी 17,500 पदांची पोलीस भरती होती मुंबई पोलिसांमध्ये, 17.5 लाख तरुण आलेले आहेत. का तर आज बेरोजगारी वाढलेली आहे. एअर इंडियासाठी 600 पदांची भरती होती, 25,000 तरुण तरुणी आले मुंबईमध्ये. का तर बेरोजगारी वाढलेली आहे. आणि उद्धव साहेबांनी हाच निर्णय घेतलेला आहे की जसं महाविकास आघाडीच्या काळात आपल्या 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आपण आणू शकलो, उद्योगपत्यांचा विश्वास आणि कामगारांचा देखील विश्वास हा एका व्यक्तीवर होता आणि आहे, त्या व्यक्तीचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आपलं सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा ही सगळी गुंतवणूक महाराष्ट्रात आणायची, प्रत्येक जिल्ह्यात आणायची. पण ही गुंतवणूक राख रांगोळीची नसणार. कारण काय झालं मध्यंतरीच्या काळात आणि याच भाजपच्या काळात सगळे राख रांगोळी म्हणजे राख आपल्याकडे आणि रांगोळी गुजरातमध्ये, नाणार आपल्या डोक्यावर, बारसू आपल्या डोक्यावर, जैतापूर आपल्या डोक्यावर, आपल्या कोकणामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास करणारे सगळे प्रकल्प आपल्या कोकणामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आणि सगळे जे चांगले प्रकल्प आहेत ते नेतात गुजरातमध्ये. हे चालू द्यायचं नाही आपल्याला. आपल्याला तर लढा.